हे तिसऱ्यांदा मी भूमिका साकारतोय महाराजांची, पण प्रत्येक वेळी तीच एनर्जी, कोणीतरी विचार ना भाग्यवान या शब्दाचा अर्थ काय, तर तू सांग विशाल निकम.
आणि ऊर्जा
रोज दिसेल असा प्रोजेक्ट येईल लवकरच. तुमच्या इतिहास घडवला म्हणून आज आपण बोलू शकतोय.
त्यांनी
आज येणार येणार लवकर येणार.
येणार विशाल
<laughs> फाळे विशालने मला कॉल केला, त्याची सांगतोय की ही जी इंडस्ट्री आर्टिस्ट आर्टिस्ट असतो, कलाकार कलाकार, सिरियल परत पाठीमागे उडून रिपीट कोणी बघ, काहीतरी असेल तर काहीतरी नवीन प्रोजेक्ट येईलच.
तुला हे इच्छा माझी पण
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. शिवबाचं नाव हे नवीन कोरं गाणं आपल्या भेटीला आलं आहे आणि त्याच निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्या सगळ्यांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका विशाल निकम दिसणार आहे. विशाल, कसा आहेस?
Thank you, thank you Deepika, thank you so much. मी मस्त आहे, तू कशी आहेस?
मी मस्त. आणि किती सुंदर लुक, किती छान लुक. स्वतःला जेव्हा आरशात बघितलंस, स्वतःवरती किती अभिमान आणि गर्व वाटला असेल त्यावेळेला?
मग तुला मी आधीही बोललो की मी स्वतःवरती खूप प्रेम करतो, पण महाराजांच्या भूमिकेत आल्यानंतर मी स्वतःला भाग्यवान समजू लागलो. म्हणजे हे तिसऱ्यांदा मी भूमिका साकारतोय महाराजांची, पण प्रत्येक वेळी तीच एनर्जी, तीच ऊर्जा, तीच पॉझिटिव्हिटी मला मिळाली. सो मी नशीबवान आहे हे. आणि कोणीतरी विचार ना भाग्यवान या शब्दाचा अर्थ काय, तर तू सांग विशाल निकम, कारण मी खरंच भाग्यवान आहे.
ओहो,
येस.
येस, नक्कीच. आणि आता कळलंय की 3-4 प्रोजेक्ट येत आहेत जे छत्रपतींवरती आहेत आणि तुझा लुक त्याच गोष्टीमुळे तू तसाच ठेवलायस.
नाही, म्हणजे महाराजांसाठीच असं नाही आहे तो लुक. एक मी महाराजांवरती म्हणजे जिजामातांवरती डॉक्युमेंटरी आहे, त्याच्यासाठी हा लुक होता. त्याच्यानंतर माझे एक दोन प्रोजेक्ट्स ते पुढे येतील हिस्टॉरिकल, महेश सरांचा प्रोजेक्ट तोही त्याच्यासाठी हा लुक होता. आणि असेच एक दोन आहेत गोष्टींनी. एक अजून एक चांगला प्रोजेक्ट, तो महाराजांवरती नाही आहे पण लोकांना रोज दिसेल असा प्रोजेक्ट येईल लवकरच तुमच्या भेटीला. सो त्यामध्ये असाच लुक आहे.
येस, ती खबर लागली आम्हाला खरं तर.
ओके.
<laughs> तेच विचारायचं होतं पण राहू देत, नंतर विचारते. येस, हा लुक म्हणजे आपण लहानपणापासून आईला कृष्ण बनवायला आवडतो आपल्याला किंवा छत्रपतींच्या रूपात बनवते. तू आईला फोटो पाठवलेलास याचा आणि काय आईची म्हणजे तुझ्या माची रिॲक्शन काय होती?
मला मुळात हे काम करणंच तिला फील्ड आवडत नव्हती, हे आता सगळ्यांनाच माहिती आहे, पण आत्ता आवडायला लागले.
हां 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 हां
कारण मी असं देवधर्माचं असं काहीतरी केलं ना, जसं की मी दख्खनचा राजा ज्योतिबाचं केले, राजा ज्योतिबाजी, ते खूप खुश होते.
हो.
आता साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं काम करतोय, तर नो डाऊट ती खूप खुश होती आणि असंच काहीतरी कर असं तिचं म्हणणं असतं माझ्यासाठी. आणि हे गाणं जे केलं आहे त्यामध्ये एक स्टोरी दाखवली, एक ज्या लेवलने किंवा ज्या मोठ्या लेवलला गाणं शूट केलं आहे, ज्या पद्धतीने संगीत आहे गाण्याचं, ते सगळ्याच गोष्टी एवढ्या भारी आहेत. त्यामुळे ते एकंदरीत संपूर्ण गाणं पाहिल्यानंतर माझी प्रतिक्रिया किंवा माझ्या संपूर्ण फॅमिलीची प्रतिक्रिया खूप भारी होती की चांगलं काम केलेस म्हणून, सगळ्यांनी चांगले कामं केलेत, असेच होते.
नक्कीच. आणि हे पाठबळ लागतं आयुष्यात. जरी त्यांना आवडत नसलं तरी आता ते ॲक्सेप्ट करतायत आणि आवडते आता त्यांना.
100%. म्हणजे तिला आधी नव्हतं आवडत यायच्या आधी, पण आता दिसतंय मी चांगलीच कामं करतोय, लोकं प्रेम देत आहेत.
हां. प्रेम करतायत.
सो तिला छान वाटतं की हां, की विशालची माँ म्हणून आता कधी आधी आता तसं ओळखलं जातं किंवा बिग बॉसमध्ये ज्यावेळी होतं त्यावेळी मा आली होती बिग बॉसच्या ह्याच्यामध्ये, तेव्हापासून अजून ती भारी वाटते की चांगलं करतोय विशाल जे काय करतोय ते.
येस, आणि आई-वडिलांना प्राऊड फील करून देणं हेच आपल्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि ती होते आता विशालच्या आयुष्यात. आणि असं दिसतंय मला की विशाल हिस्टॉरिकलमध्ये खूप रमतोय. आवडायला लागलंय का हिस्टॉरिकल?
नो डाऊट आपली हिस्ट्री म्हणजे इतिहास आपला किती भारी आहे आपल्या अख्ख्या जगाला माहिती आहे. सो ऐतिहासिक कामं करताना किंवा ऐतिहासिक भूमिका साकारताना एक वेगळी एनर्जी असते, वेगळं जबाबदारी असते, कारण त्यांनी इतिहास घडवला म्हणून आज आपण बोलू शकतोय, आज आपण चालू शकतोय. तर मजा येते आणि खूप श्रद्धेने ते काम करतो मी. मी प्रत्येक काम, प्रत्येक आर्टिस्ट प्रत्येक काम खूप श्रद्धेने करतो, पण या ऐतिहासिक भूमिकांसाठी खूप मला वाटतं एक वेगळी एनर्जी, वेगळी श्रद्धा असायला हवी. नॉर्मल कॅरेक्टर्सपेक्षा ही कॅरेक्टर्स खूप जबाबदारीची आहेत असं मला
ते जपलं गेलं पाहिजे आणि ते गरजेचंच असतं. बरं, तू हिस्टॉरिकल तर करतोच आहेस, मालिकांच्या निमित्ताने भेटायला येणार आहेस नक्की ना?
हो, येणार, येणार, लवकर येणार. <laughs>
म्हणजे सांगितलंय आणि मालिकाच्या निमित्ताने नक्कीच भेटायला येणार आणि त्याचा वेगळा इंटरव्ह्यू आम्ही लवकरच घेऊन येऊ.
अगदी.
येस. बरं, प्रशांत नागती सरांनी जेव्हा विचारण्यात आलं ही अशी 6 मिनिटाचं संपूर्ण गाणं शूट होणार आहे ND स्टुडिओला आणि त्यात तुला छत्रपती साकारायचे आहेत, काय रिॲक्शन होती?
मुळात आमचा ही स्टोरी आता थोडक्यात सांगतो. विशाल फाळे, विशालने मला कॉल केला. त्याची इच्छा म्हणजे त्याने पहिल्यांदा सांगितलं यांच्या टीममध्ये सगळ्या की विशाल दादा छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल चांगला करू शकतो आणि तोच हवा आहे आपल्याला, असं असं. सो thank you विशालला म्हणेल, कारण एवढ्या मोठ्या प्रोजेक्टचा पार्ट मला बनता आलं. आणि विशालमुळे मग प्रशांत दादांचं नाव मी आधीपासूनच ऐकलं आहे, कारण म्युझिक इंडस्ट्रीमध्ये ते किंग आहेत आणि मला त्यांच्याबरोबर काम करायचं होतं, त्यांची गाणी मी पाहिलेत. इवन ही सगळे कलाकार ज्यावेळी मला सांगितली की अशी अशी लोकं आहेत, सो या सगळ्यांच्या व्हिडिओज मी पाहिलेत, खुश आहे मी, यांचा फॅन आहे. सो म्हटलं, आणि यांचं आधीचं गाणं आला बैलगाडा हे खूप गाजलं आणि सब्जेक्ट वाईज पण हे खूप बिग हिट मीडिया, खूप स्टँडर्ड आणि महाराष्ट्राची संस्कृती जपणारं प्रोजेक्ट्स घेऊन येत आहेत. सो बैलगाडा झाल्यानंतर हे छत्रपती शिवाजी महाराजांवरती गाणं येते म्हटल्यानंतर अगदी मला ही संधी सोडायचीच नव्हती. सो सगळी ही अशी प्रोसेस होती. सो I am happy की या प्रोजेक्टचा पार्ट झालो आणि ही चांगली लोकं मला जोडता आली आणि इथून पुढेही आम्ही आता कंटिन्यू काही ना काही करत राहू.
बरं, जेव्हा आणि आता या गाण्याचा एक तू पार्ट आहेस, या सगळ्यांसोबत आता काम झालंय तुझं, एक खूप छान चांगल्या प्रकारे काम झालंय, कमेंट्स खूप छान येत आहेत. पण विशाल, तुला असं वाटतं का एखादी वाईट कमेंट नक्कीच येऊ शकते, कारण तू म्हणतात ना की आपल्यासोबतच्या लोकांसोबत किंवा टेलिव्हिजनवाल्या लोकांसोबत काम करत नाही आहेस, असं तुला वाटतं का कुठेतरी होऊ शकतं असं?
टेलिव्हिजन सोडून कशाला अल्बम सॉन्ग?
हां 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 हां
नाही नाही, असं एकाची कमेंट आली नाही. मी तुला हे सांगतोय की ही जी इंडस्ट्री, आर्टिस्ट आर्टिस्ट असतो, कलाकार कलाकार असतो. ह्या हे म्युझिक इंडस्ट्री किंवा अल्बम इंडस्ट्री एवढी मोठी आहे, जिथे टेलिव्हिजन पोचत नाही, जिथे फिल्म पोचत नाहीत. प्रत्येकाच्या मी म्हणतो महाराष्ट्राला प्रत्येक माणूस गाणं बघतो आणि ते गाणं आयुष्यभर वाजतं. मी मरेपर्यंत हे गाणं वाजणार आहे. माझी सिरियल परत पाठीमागे उडून रिपीट कोणी बघणार नाही किंवा एखादी फिल्म अजरामर असते, ते राहतं. पण एक टेलिव्हिजन झालं की दुसरं टेलिव्हिजन येतं. पण हे जे गाणं आहे किंवा प्रत्येक गाणं प्रत्येक ओकेशन वाईज त्यात महाराजांचं गाणं, सो अशी एकाचीही कमेंट आली नाही आहे. आणि मुळात सगळे पॉझिटिव्ह कमेंट्स आलेत, सगळ्या सगळी पॉझिटिव्ह लोक आहेत.
येस येस
आणि नो डाऊट शिवांचं महाराजांचं गाणं म्हटल्यानंतर बेस्टच.
बेस्टच आहे. आणि येस, हे असं छान प्रकारे आता 5 लाख व्ह्यूज गेले आहेत. नेक्स्ट व्ह्यूज अजून खूप जातील, मिलियन्स व्ह्यूज जाणार, हे तर कन्फर्म असतं. प्रशांत नाकतींचं गाणं आहे म्हणजे मिलियन्स क्रॉस होणारच आहे.
हो, 100%, 100%.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि मालिकेच्या निमित्ताने लवकरच भेटू.
Yes, thank you so much. आता मालिकेचं मला माहीत नाही तू काय म्हणतेस, पण काहीतरी असेल तर काहीतरी नवीन प्रोजेक्ट येईलच. सो आपण नक्कीच भेटू. सो मराठी चस्काच्या संपूर्ण प्रेक्षकांना मी ही विनंती करतो, प्लीज आमचं शिवबाचं नाव हे गाणं नक्की पहा आणि कोणी पाहिलं नसेल त्यांना सांगा की पहा, कारण खूप भारी गाणं झालेलं आहे आणि भरपूर सारं प्रेम द्या. Thank you.